कर रे 300 रुपये एक आहे. चला, हे किती घेवडे? 12 घेवडे. कर रे 12 घेवडे 500 रुपये. एक शिवम कर जी किती टाकू? 5 जी कर. हा? हा, बाकी एक एक कर रे. चला, हे किती आहे?
हो, तुम्हाला किती आहे जी?
5 आणि बाकीचे याला टाक. हा, चला, हे बोला, हे फरशी मालभारी 300 रुपये. 311, 15, 20, 40, 51, 351, 351 बोलायचे कोणला? एक आहे. चला, 10 मिरची. चला, 10 मिरची. बोला. 250, 60, 70, 270, 90, 300 रुपये, 300 रुपये, 311 रुपये, 311 कर पी मार्का दोनची मा. चला, 7 घेवडे, 7 घेवडे 500 रुपये. 3 जी का 3 याला कर एक मार्का. हा.
400 बरं काय?
कर रे एक मध्ये 500 रुपये.
किती आहे?
4. एक. चला, साम मालभारी 300 रुपये, 310, 15, 20, 51, 60, 70, 80, 400 रुपये. हे वाटप.
10 401 आहे.
चला, हे दोन आहे रे, ते झाले ना. चला, हे दोन. चांगला माल आहे, 511 रुपये कर रे. चला, हे बोला दोन सीमा पुढे वय. चला, एक 200 रुपये कर रे, एक मार्का. चला, एक गवार. चालेल का? कर रे 250. चला, हे किती आहे? एक कर रे 50 रुपये. हे बोला, हे किती आहे? 4. 100, 110, 20, 40, 50, 150, 60 रुपये, 160, 70 रुपये कर आरडी.
एक आहे.
200, 150 रुपये कर रे एक आहे.
काय?
200 कर रे सचिन. हे किती आहे? हे दोन आहे का?
नाही, ही एक एक कशी?
अच्छा.
दोन आहे.
एक एक त्या या चिठ्ठ्या लागल्या उडायला दादा, चिठ्ठ्या घाला पिशांनी.
कर रे 400 रुपये. इकड 100 रुपये. इकड रे 150 रुपये एक आहे.
जरा नागर निघाला.
चला ये इकडे ये, माल भारी आहे.
किती आहे एवढा?
20 गेवडा. एक 20 ना 20 20.
हो, 3 GS करा.
अरे 20 माल आहे माल आहे. थांबा, अजून लई आहे, पण एवढं चांगलं या.
परत 2 GS. दोन गेल्या GS, 18 बाकी.
चला करा 511 रुपये. चला हे किती आहे परच्या?
हा, 3 एक 3.
तीन परची. चला 351 कर, वाटप कर. हे किती आहे?
6.
हे किती आहे?
6.
या ना माल भारी. पाव 400 रुपये कर रे, पाव 400 रुपये.
2 CS.
हे किती आहे गावात?
येतात की नाही?
चवळे आहे का?
हा.
पन्न्यात काय भरायची चवळ्या? हे करा.
लय गरम होईल, गोणीमध्ये भरा ती, तिथं जाणार नाही. चवळी गरम होईल, फेकून द्यावा लागेल. सकाळपर्यंत काळी पडल.
200, 250 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 351 रुपये, 55, 400 रुपये करून दे दोन दोन यांना. चला या किती गावार आहे हो? तीन आहे का?
3.
चला तीन गावार बघून घ्या ना इथे.
दोनच आहेत ना? नाही, 3 आहे. हे तुला पाहिजे का ही चवळी? किती आहे गावात?
कर रे 400 रुपये.
3.